बिलोली तालुक्यातील येसगी गावातील जिल्हा परिषदेची शाळा तलावात काल पाऊस झाल्याने त्या पावसाचे पाणी शाळेत घुसून एक प्रकारचे तळेच झाले होते. यामुळे सर्व विद्यार्थ्यांना वापस घरी जावे लागले.
सगरोळी परिसरातील येसगी पुनर्वसन तालुका बिलोली येथील जिल्हा परिषद शाळेला मंगळवारी रात्री झालेल्या पहिल्या पावसाने तलावाचे स्वरूप प्राप्त झाले असून यामुळे विद्यार्थ्यांची हिरमोड होऊन ग्रामस्थांना घरी परतावे लागले. यामुळे ग्रामस्थांमधून नाराजी सूर उमटत आहेत. शासनाने उद्याच्या उद्या भारताचे आधारस्तंभ असलेले विद्यार्थी सक्षम बनावेत या उद्देशाने शासन शिक्षणासाठी विविध उपक्रम राबवून लाखो रुपये खर्च करून सर्वतोपरी प्रयत्न करीत आहे. परंतु येसगी पुनर्वसन गावामध्ये असलेल्या जिल्हा परिषद शाळेत अनेक वर्षापासून दरवर्षी पावसाळ्यात शाळेभोवती तळे साचणे हा नित्यक्रम कधी चुकलाच नाही. याचेच उदाहरण म्हणजे दिनांक 16 जून मंगळवार रोजी रात्री झालेल्या पहिल्याच पावसाने शाळेभोवती तुडुंब तळे साचले होते. विद्यार्थ्यांना बुधवारी शाळेला सुट्टी देण्यात आली. विशेष बाब म्हणजे पाऊस पडला की शाळेला सुट्टी असे सूत्र विद्यार्थ्यांच्या मनात बनले असून गेल्या अनेक वर्षापासून असलेला प्रश्न स्थानिक लोकप्रतिनिधी, शालेय समिती, गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य व प्रशासन या बाबींकडे लक्ष देत नाहीत. यामुळे या शाळेत शिक्षण घेणे खूप जिगरीचे बनले असून विद्यार्थ्यांचे मोठे शैक्षणिक नुकसान होत आहे. या गंभीर बाबीकडे प्रशासनाने लक्ष देऊन विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. मंगळवारी रात्री झालेल्या पावसाने शाळाभोवती तळे तर साचलेच, परंतु याचबरोबर सर्व गावात सगळीकडे पाणीच पाणी साचून येथील पशुवैद्यकीय दवाखाना सुद्धा पूर्णपणे जलमय झाला होता. याबाबत शाळेचे मुख्याध्यापक सोनकांबळे सर यांच्याशी संपर्क साधला असता शाळेभोवती तळे साचणे हे नित्याचे झाले असून याबाबत वरिष्ठांकडे वारंवार कळून सुद्धा काहीही उपयोग झाला नाही. यामुळे नाईलाजास्तव मला पाऊस पडला की शाळेला सुट्टी द्यावी लागत असल्याचे सांगितले, असे आमचे सगरोळीचे वार्ताहर यादव लोकडे यांनी सांगितले आहे.
शाळेच्या पहिल्याच दिवशी येसगी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत झालेल्या पहिल्या अवकाळी पावसाने शाळेला एक तलावाचे स्वरूप प्राप्त झाले असून या गावामध्ये हे तलावाचे स्वरूप प्राप्त होण्याचे गेल्या अनेक वर्षापासून हे चालू असून तर याबाबत आपण या गावातल्या ग्रामस्थांशी संपर्क साधू.
प्रशासन आणि इथले शासकीय किंवा सामाजिक कार्यकर्ते कुठल्याही लोकांचा इथे
काहीच
आमची गाडी तरी मारावा.
सहभाग मिळत नाही. तरी असे शेतीतलं पाणी प्रशासनाने आम्हाला मदत करावी.
फसून 20 वर्षापासून.
शासनाला आम्ही पुष्कळ वेळेस विनंती केल्या, परंतु अजून आता पूर्वी काही केलेलं नाही.
शाळेपुढचे काहीच काम झालेलं नाही.
शाळा पुढचं काहीच करत नाही ते.
लेकराला येण्या जाण्यासाठी
लेकराला जायला येण्या झालं, लाईटची व्यवस्था नाही गावात.
गावात लाईटची व्यवस्था नाही. गावात व्यवस्था नाही.